लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शशिकांत शिंदे यांनी घेतली मनोज जरांगे पाटील यांची भेट. मुंबईतील आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. यावेळी आझाद मैदानात मनोज जरांगे पाटील यांची राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी भेट घेतली. पाहूया ते काय म्हणतात.
ते देणार आहेत का? मी काय म्हणालो, मी ओबीसीचा कोटा वाढवून आरक्षण देऊ शकतो असं माझं मत आहे. ते टिकायचं असेल तर केंद्राने ताबडतोब तसा कायदा केला पाहिजे.
प्रक्रियेसाठी वेळ लागणार असं तुम्ही म्हणता.
याचं आश्वासन सरकारने देऊन द्या ना. मग सरकार काय म्हणताय की ओबीसीतून मला घटनेच्या दुरुस्तीमधून देता येत नाही. यांचं म्हणणं आहे की घटना दुरुस्ती करा आणि ओबीसीतून देण्याचा निर्णय घ्या.